नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओत सगळ्यांचा स्वागत असा. राजे बाॅईज व माझा गांगेश्वर मित्रमंडळ हिवाळे मधलेवाडी मालवण तालुक्यातील या ठिकाणी भव्य दिव्य असो राज्यस्तरीय खुलो रेकॉर्ड डान्स स्पर्धेचो कार्यक्रम होतो. त्या कार्यक्रमाक बरीचशी मंडळी इलेली, बऱ्याचशा मंडळींचो मानसन्मान केलो गेलो, सत्कार केलो गेलो. त्याच्यात माझो पण मानसन्मान केलो गेलो. तर सगळ्यात प्रथम म्हणजे राजे बाॅईज व माझा गांगेश्वर मित्रमंडळ हिवाळे मधलेवाडी यांचो मी आभारी असय की त्यांनी माझो सन्मान केल्याने आणि इतरही व्यक्तींचो सन्मान केल्याने. आणि कार्यक्रम होतो रेकॉर्ड डान्स स्पर्धेचो. जवळजवळ 40-50 स्पर्धक त्या स्पर्धेक होते. रेकॉर्ड डान्स स्पर्धा म्हटले की गाणी येली, गाणी म्हटल्यार कॉपीराईट म्युझिक इला, त्याच्यामुळं त्या स्पर्धेचो व्हिडिओ काय मी करूक नाही. आणि बरेच तास कार्यक्रम चाललो, सकाळी काहीतरी 5 वाजेपर्यंत कार्यक्रम चालू होतो. थोडंफार कार्यक्रम बघल्याने मी घरा गेलोय, सकाळी जायचा होता माका कामाक, तर व्हिडिओ बनवतो नाही होतो. आणि जो काय मानसन्मान त्यांनी केल्याने ह्यो अचानक केल्याने आमका काय होतो माहिती पण नाही होता की आमचो मानसन्मान केलो जातो, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवूक नाही होतो. ह्यो जो व्हिडिओ हा तो उलट सुलट फिरत माझ्याकडे इलो, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ इलेलो असा. ते राजे बाॅईज व माझा गांगेश्वर मित्र मंडळाचे एक थोडक्यात आभार मानूसाठी ह्यो व्हिडिओ मी बनवतोय, कारण त्यांनी आमचो केलेलो मानसन्मान ह्यो खूप मोठो असा. परत एकदा राजे बाॅईज व माझा गांगेश्वर मित्र मंडळाचे आभार मानतोय आणि एवढाच सांगतोय की मानसन्मान ह्यो नेहमी दुसरेच लोक करतात, आपले लोक मानसन्मान कधी करीत नाही, फक्त टिंगल करतले. कारण बरेचसे कार्यक्रमाचे व्हिडिओ मी आमच्या गावातले टाकलं आहे, माझा काम करून मी व्हिडिओ केलेलो आहे. मानसन्मान सोडाच, गाळी घालतात माका व्हिडिओ करतय म्हणान, कारण एवढा करून जर एखादो माणूस जर बोलत असत तर या का तरी वाटता. कारण व्हिडिओ करणं म्हणजे बऱ्याच जणांका वाटता टाइमपास हा किंवा साधी गोष्ट. नुसतो मोबाईल हातात पकडून बघा एक तासभर ट्रायपॉड घेऊन, मग समजात तुमका व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी आणि एडिटिंग म्हणजे काय असतं ता. तर ह्यो टाइमपास नाही हा. तर पुन्हा एकदा राजे बाॅईज व माझा गांगेश्वर मित्र मंडळाचे खूप खूप आभारी असाय. धन्यवाद.
आमची लाडकी सुकन्या निधी वारंग अर्थात कोकणी पोरग्या. धुरी साहेब, आपल्याला विनंती, आमच्या या कोकणी पोरग्याचा सन्मान तुम्ही तुमच्या शुभ हस्ते संपन्न करूचो. प्रेमाची, मायेची, आपुलकीची शाल, परमेश्वराचा आशीर्वाद असणारं हे भरलेलं श्रीफळ आणि निधी, तुझं आयुष्य सदोदित सुगंधित व्हावं यासाठी फुलांचा पुष्पगुच्छ आणि महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण विश्वाचं आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि या छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन हिवाळे गावचे सरपंच धुरी साहेब यांच्या शुभ हस्ते निधी वारंग हिचा सन्मान संपन्न होतोय. हिवाळे गावचे उपसरपंच बबनजी परब, आपल्याला विनंती, पुढील सन्मान आपण आपल्या शुभ हस्ते संपन्न करावा. झी टीव्हीवर गाजलेली मालिका अर्थात रात्रीस खेळ चाले या मालिकेत ज्यांनी एक सुंदर भूमिका साकार केली आणि त्याचबरोबर अनेक मालिकांमध्ये, अनेक एकांकिकांमध्ये, अनेक वेब सिरीजमध्ये ज्यांचा चेहरा आणि ज्यांचा आवाज आणि ज्यांचा अभिनय आपण सर्वांनी पाहिलाय, सन्मान होतोय दिनेश पाटील यांचा. टाळ्या वाजत राहून दे. उपसरपंच बबनजी परब यांच्या शुभ हस्ते रंगकर्मी, नाट्यकर्मी, सिने कलाकार, टीव्ही कलाकार दिनेशजी पाटील सर यांचा सन्मान. दिनेशजी पाटील सर यांचा सन्मान राजे बाॅईज आणि माझा गांगेश्वर मित्रमंडळ आयोजित या भव्य खुल्या राज्यस्तरीय रेकॉर्ड डान्स स्पर्धेच्या निमित्तानं हिवाळे गावचे उपसरपंच बबनजी परब साहेब यांच्या शुभ हस्ते दिनेश पाटील सरांचा हा यथोचित सन्मान. पाटील सर, आपल्या कार्याचा हा बहुमान. यानंतर मी विनंती करेन सतीशजी पवार यांना. सतीश सर, आपण आपल्या शुभ हस्ते आमचे युट्यूबर अमोल सावंत यांचा सन्मान संपन्न करावा. अमोल सावंत या कार्यक्रमासाठी खास उपस्थित आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक चालीरीती, अनेक गुजगोष्टी ज्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, इन्स्टाच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून सर्व दूर पोहोचवल्या आहेत. जिल्ह्यातील अनेक गोष्टींना ज्यांनी लोकलवरून ग्लोबल केलंय, असे युट्यूबर अमोल सावंत यांचा हा सन्मान राजे बाॅईज आणि माझा गांगेश्वर मित्रमंडळ आयोजित भव्य खुल्या राज्यस्तरीय एकेरी रेकॉर्ड डान्स स्पर्धेच्या निमित्तानं अमोल सावंत या सन्मानाचा स्वीकार करताना दिसत आहेत. अजून एक छोटा कलाकार, ज्या कलाकाराने एक सुंदर व्हिडिओ या स्पर्धेच्या प्रमोशनसाठी आपल्याला करून दिला होता, क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा या मालिकेच्या माध्यमातून एक छोटा कलाकार जो घराघरात पोचला, हा कलाकार म्हणजे आमचा एक छोटा मित्र आरव आईर. आरव आज शूटिंगसाठी मुंबईमध्ये आहे, त्यामुळे येऊ शकला नाही, त्याबद्दल त्याने दिलगिरी व्यक्त केली, पण आरवच्या मातोश्री या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे.
लगेच ये.
आईर मॅडम, आपल्याला विनंती आहे, आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यावं.
मी विनंती करतो नयन पवार यांना, नयनजी आपण आपल्या शुभ हस्तेने सन्मान करावा आहिर मॅडम यांचा. आहिर मॅडम, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज या स्पर्धेसाठी आम्ही आरवला नक्की मिस करतोय, पण आरव, तुझ्यापर्यंत आवाज आमचा नक्की जात असेल आणि या आवाजाच्या माध्यमातून आमच्या शुभेच्छा सुद्धा आरवपर्यंत जात आहेत. सन्माननीय नयन सर यांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय. आरव आहिरच्या मातोश्री आहिर मॅडम या स्पर्धेच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा, भरलेलं श्रीफळ, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन हा आरवचा सन्मान आरवच्या मातोश्रींकडे वितरित केला जातोय. यानंतर तन्मय गावकर, मालवणातलो गावकार, मालवणातलो गावकार, मी विनंती करतो जनार्दन पळसमकर यांना. जनार्दनजी, आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करावा. मालवणातलो गावकार. कार्यक्रम म्हटलो की गावकार ह्यो खूप महत्वाचो, बारा पाचातलो गावकार तर महत्वाचो असता, पण आता ह्यो युट्यूबरचो गावकार सुद्धा तितकोच महत्वाचो. आणि ह्यो गावकार असा मालवणातलो, मालवणातलो गावकार अर्थात तन्मय गावकर याचा सन्मान राजे बाॅईज आणि माझा गांगेश्वर मित्रमंडळ आयोजित या भव्य खुल्या राज्यस्तरीय एकेरी रेकॉर्ड डान्स स्पर्धेच्या निमित्तानं. पुढील सन्मान होतोय Mahadev Ghadigaonkar या युट्यूब चॅनलचे ॲडमिन Mahadev Ghadigaonkar यांना. महादेव, आपल्याला विनंती, आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यावं. हर्ष घाडीगावकर, आपल्याला विनंती, हर्ष, आपण आपल्या शुभ हस्ते सन्मान करावा Mahadev Ghadigaonkar यांचा. Mahadev Ghadigaonkar या युट्यूब चॅनलचे ॲडमिन सर्वेसर्वा Mahadev Ghadigaonkar यांचा सन्मान हर्ष घाडीगावकर यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. आपण जर उपस्थित असाल, अमोल ओंकार असाल तर सन्मानपूर्वक आपण व्यासपीठावर यावं. आपला हा युट्यूबचा सन्मान आपल्याला आम्ही वितरित करू इच्छितो. युट्यूबर.